आजच्या कार्यक्रमाचा आयोजक आजच्या कार्यक्रमाचा आढावा देण्यासाठी माननीय श्री रामदासजी तडस साहेब, माजी खासदार, वर्धा लोकसभा क्षेत्र हे करतील.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं महाराष्ट्र महिला केसरी कुस्ती स्पर्धा व वरिष्ठ महिला राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धेच्या या उद्घाटन प्रसंगी आमचे मित्र, या महाराष्ट्राचे आदिवासी मंत्री नामदार अशोकजी उईके साहेब, या ठिकाणी उपस्थित या भागातील लोकप्रिय आमदार आणि या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आमदार राजेशजी बकाने साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी आरतीताई वानखेडे, माजी नगरा माजी अध्यक्ष नानाभाऊ ढगे, या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे अध्यक्ष सुनीलजी गफाट साहेब, माजी आमदार दादारावजी केचे साहेब, माजी खासदार सुरेशभाऊ वाघमारे, या ठिकाणी उपस्थित आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप अप्पा भोंडवे, आबा काळेजी, संजय तीरथकरजी, या ठिकाणी उपस्थित दिनेशजी गुंड, वैशालीताई येरावार, राजेश भगतजी, आर के शर्माजी, उपस्थित सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व खेळाडू, बंधू आणि भगिनींनो, बंधूंनो, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची आम्ही स्थापना केली. गेल्या अनेक वर्षा वर्षापासून एक आशेचं किरण आमच्या पैलवान मंडळीला या ठिकाणी मिळालं. गेल्या कित्येक वर्षापासून महाराष्ट्राचा पैलवान हा ऑलिम्पिकमध्ये गेला होता. एकोणीसशे बावन्नमध्ये खाशाबा जाधव नंतर ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राच्या पैलवानी पदक मारलं नाही. नेहमी आम्हाला पाहावं लागे हरियाणा, पंजाब, दिल्लीकडे पाहावं लागत होतो. पण महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आम्ही स्थापन केला. सर्व मंडळी आम्ही कुस्तीचे सर्व पैलवान एकत्रित झालो. ऑल इंडियाचं त्याला मान्यता मिळवली. आज जो या ठिकाणचा खेळाडू सुवर्णपदक मारण त्याला नॅशनलमध्ये जाता येईल, आशियाडमध्ये जाता येईल, त्यानंतर त्यांनी विजय मिळवला तर कॉमनवेल्थमध्ये जाता येईल. ऑलिम्पिकचा खेळाडू सुद्धा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेच्या या माध्यमातूनच जाता येईल.
अशा वेळेस महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने येणाऱ्या काळात ऑलिम्पिकचा खेळाडू या महाराष्ट्रातून तयार व्हावा या दृष्टीने सातत्याने आम्ही प्रयत्न करत आहे. कोणत्याही पैलवानाला आम्ही कमी पडू देणार नाही. आम्ही तर असंही ठरवलं की ज्या पैलवानाला समजा गरीब असेल त्याचा सर्व खर्च करण्याचं काम महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात आम्ही करणार आहे. आमचं एकच लक्ष आहे. मग आमचे सचिव सरचिटणीस योगेश हिंदकेसरी योगेशजी दोडके असो, संदीप अण्णा असो, की या देशाचे केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष मुरली अण्णा मोहोळ असो, आम्ही ठरवलं का या पैलवानाला, या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेच्या या पैलवानाला येणाऱ्या काळात आशियाड असो, ऑलिम्पिक असो, कॉमनवेल्थमधून जाण्याची संधी आम्ही मिळवून देईल. त्याचप्रमाणे या ठिकाणी कोच आहे. आजपर्यंत आपण पाहत होतो आप्पा का कोच फक्त एकाच घराण्यातले जात होते, म्हणजे राजकारणासारखंच होतं काम इथे, परंतु आता तसं नाही. आम्ही जे या चांगले कोच आहे, इंटरनॅशनल कोच आहे, त्याला आशियाड असो, ऑलिम्पिक असो, कॉमनवेल्थ असो, जागतिक कुस्ती स्पर्धा असो, या ठिकाणी पाठवण्याची संधी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेच्या माध्यमातून मिळणार आहे. उद्याला काही बोलायचं आहे, पण आप्पा हे स्टेडियम पाहिलं तर छोटंसं गाव आहे, म्हणजे तुमचा पुण्याचा एखादी प्रभाग म्हणजे आमचं हे गाव आहे अशी परिस्थिती आहे. पण यावेळेस जे महिला कुस्तीगीर या ठिकाणी आले त्यांनी आनंद व्यक्त केला की एवढं स्टेडियम आम्ही कुठं पाहिलंच नाही आजपर्यंत. आम्ही देशातल्या कानाकोपऱ्यात कुस्त्या खेळलो, पण हे सुसज्ज स्टेडियम तुम्ही बांधलं, छोटीशी नगरपालिका असून सुद्धा बांधलं. या ठिकाणी हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, विदर्भ केसरी अनेक कुस्त्या या ठिकाणी झाल्या. ज्यावेळेस महाराष्ट्र केसरी कुस्त्या झाल्या होत्या आप्पा आपण या ठिकाणी खेळले होते आणि त्यावेळेस हे काही स्टेडियम नव्हतं, एक पटांगण होतं. त्यावेळेस आम्हाला दहा ते पंधरा लाख रुपये खर्च आले. आता तर पाच करोडच्या आत खर्च येतच नाही, हे परिस्थिती आहे. पण एकोणतीस पासून तर दोन फरवरीपर्यंत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं नगर येथे कुस्त्याच्या स्पर्धा होऊन राहिल्या आणि संग्रामबाबू जगताप तिथले आमदार आहे, त्यांच्या पुढाकाराने त्या ठिकाणी कुस्त्या फार मोठ्या प्रमाणात कुस्त्या होणार आहे. मी सर्वांच्या त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो. काही आमच्या आयोजनामध्ये त्रुटी राहिल्या असेल तर आम्हाला माफी करावी.